श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरापुढे कोणती झाडे असावीत आणि कोणती झाडे असू नयेत याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, वास्तुशास्त्रानुसार आपल्या दारापुढं झाडं जी आहेत ते देखील आपल्या जीवनावर, आपल्या कुटुंबावर परिणाम करतात. त्यामुळे आपण ज्याप्रमाणे आपलं घर वास्तुशास्त्रानुसार बनवतो त्याप्रमाणे आपल्या अंगणातील झाडंसुद्धा वास्तुशास्त्रानुसार असायला पाहिजेत. आता आपल्या दारात पपईचे झाड नसावं, यामुळे बघा संतती व संपत्तीचे नुकसान होते. प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळशी ही असते, पण अंगणामध्ये तुळशी असावी परंतु ती थेट आपल्या दारासमोर येईल अशी नसावी, म्हणजे डायरेक्ट दारासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. आपल्या घराच्या शेजारी काटेरी झाडं लावू नयेत. ग्रहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते. परंतु गुलाब आणि कोरफड आपल्या दारासमोर, आपल्या अंगणात, गॅलरीत असेल तर चालते. कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी. गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्या बघा दारासमोर, आता तुम्ही म्हणताल काटेरी तर झाडं नसावीत म्हणतात, पण ही दोन चालतात. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण होते. ज्यांना मुलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे बघा तुम्हाला नक्कीच संततीचे सुख प्राप्त होईल. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटं अत्यंत शुभ आहे. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते. मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. घराच्या आग्नेय दिशेस लाल फुलं येणारी झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास वाढतात. बघा, म्हणजे शास्त्रानुसार कोणत्या दिशेला कोणतं झाड असावं, चुकीच्या ठिकाणी ठेवलं तर नक्कीच कुटुंबामध्ये यामुळे आपल्याला वाईट परिणाम जे आहेत ते भोगावे लागते.
घराभोवती काटेरी कुंपण असू नये. घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. पाण्याचे कारंजे ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराच्या भिंतीवर विली जाऊ देऊ नयेत. ज्या घराभोवती केळी, बोर, बाभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती होत नाही. त्या घराच्या प्रगतीमध्ये अडचणी आणि अनेक संकट यासारख्या गोष्टींचा सामना करावा लागतो. घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, वायू प्रदूषणापासून बचाव होतो. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणं खूप शुभ मानलं जातं. हे जर दोन झाडं समजा आपल्या घराच्या जवळपास असतील तर यानं आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये म्हणजे प्रवेश करतो. त्यामुळे हे दोन झाडं आपल्या घराभोवती असणं आपल्यासाठी खूप शुभ आहे. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडाजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणं अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. त्यामुळे आपल्या घराच्या भोवती समजा नारळाचे झाड असेल तर ते आपण योग्य दिशेला लावले तर आपल्याच कुटुंबासाठी शुभ फळ जास्त प्राप्त होईल. आता फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकता. ते घराच्या दक्षिणेला लावावे. कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. घराभोवती लावण्यासाठी काही झाडं शुभ असतात. मग त्यातीलच बघा महत्त्वाचे नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, पुन्नाग आणि नागलता. आता बघा प्लॉटमध्ये जर समजा रुईचे म्हणजे अर्क झाड लावू नये. प्लॉटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे तुम्ही लावू शकतात. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाही. घरात बेलफळ आणून ठेवावे. 1-2 आठवड्यांनी ते बदलावे आणि त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. आपल्या घरामध्ये जर आपण जे बेलाला फळ येतं ना ते फळ ठेवलं तर. घराभोवतालची झाडं शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तरा, फाल्गुनी, उत्तराषाढा, स्वाती आणि श्रवण या नक्षत्रावर आपण समजा जर हे झाडं खूप मोठी झाली असतील तर आपण त्याची कापू शकतो, समजा त्याला आपण कटिंग करू शकतो. आंबा, सागवन, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम दक्षिण भागात लावावीत, याचा फायदा होतो. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ संग्रह करतात. म्हणून या वृक्षाच्या शेजारी विहिरी खणावी, हमखास पाणी लागतं. घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. संध्याकाळी किंवा रात्री घराबाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. आपल्या घरामध्ये थोडा तरी समजा आपल्या समजा 2-4 दिवे असतील तर त्यातील एक तरी दिवा आपण तसाच राहू द्यावा संध्याकाळच्या वेळेस. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.